किल्ला नगर जिल्ह्यातील कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांच्या वतीने प्रचारात मोठी आघाडी घेण्यात येत आहे याच अंतर्गत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान आणि प्रभाग क्रमांक तेराचे नगरसेवक पदाचे उमेदवार स्वप्नील मंजुळ तसेच निलोफर फिरोज पठाण यांच्या प्रचारार्थ शहरातील मावळा चौक येथे युवा नेते विवेक कोल्हे यांनी कॉर्नर सभा घेतली आहे या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत भाजप मित्र पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवला यावेळी प्रमुख वक्त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्वप्नील मंजूळ आणि निलोफर पठाण यांनीही आपल्या प्रभागातील समस्या सोडवण्याचे आणि विकासाचे आश्वासन दिले या कॉर्नर सभेला युवा नेते विवेक कोल्हे संतोष गंगवाल माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे जितेंद्र रणचूर अण्णा येवले चव्हाण बाबा शफिक सय्यद दिलीप मंजुळ अकबर शेख फिरोज पठान विकी मंजूर शफिक सय्यद सलीम पठान अल्ताफ पठान या सह पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी ससाने कोपरगाव जातीचे दाखले आपल्याला काढायचे कर असतात करपट्टी किंवा इतर छोटे छोटे काम आपले त्या ठिकाणी असता आणि मी आजचं नाही हे नऊ खरं तर सांगतो आहे त्यावेळेस पराजी सन्नान यांना उमेदवारी थोड्या मतांनी जरी पडले तरी ते फिरायला लागले काकांनी त्या ठिकाणी इंटरव्ह्यू दिला की मी वीस वर्ष परत नगरपालिकेत वळून सुद्धा पाहिलं नाही चोवीस वर्ष नगरपालिकेत पाहिलं नाही मला तुम्हाला प्रश्न आहे की गेल्या चोवीस वर्षामध्ये किती वेळेस काका तुमच्याकडे आले सांगा कोणीतरी कोण आले का कोणी काका तुमच्याकडे आले का एकदाही काका या ठिकाणी आले नाही मला सांगा संदन साहेब गेल्या नऊ वर्षामध्ये पूर असू कुठे असू वेगवेगळ्या याच्यामध्ये आपल्याकडं सातत्याने त्या ठिकाणी आपल्या सुखा दुःखात उपस्थित राहिलेले आहे आपले उमेदवार दुसऱ्या क्रमांक चौदा मधले माजी राजेंद्र राजेंद्रजी सोनोने या ठिकाणी आलेले त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया आपण जर बघितलं तर गेल्या नऊ वर्षामध्ये पूर असेल माऊला चौफळीवरची आपली त्या ठिकाणी इफ्त्यार पार्टी असेल किंवा दत्त मंदिराचा कुठला कार्यक्रम असेल या सगळ्या कार्यक्रमांना त्या ठिकाणी पराजी सन्मान असतील मी असतील कुटुंबातील कोणी -कुनी। कोणी कायमच त्या ठिकाणी उपस्थित आपले राहिलेले आहे आणि म्हणून आपल्याला निवड करताना अनेक गोष्टीची या निमित्ताने निवड करायची आहे सर्वप्रथम आपल्या वॉर्डातले दोन्ही उमेदवार निवडायचे आहे या ठिकाणी स्वप्नीलला आपण उमेदवारी दिलेली आहे त्यांनी सांगितलं मी चांगला मुलगा आहे <laughs> त्याच्यामुळे चांगल्या मुलाला तुम्ही साथ देणार आहे का नाही त्याच्यामुळं स्वप्नील देखील दत्त नगर मित्र मंडळ असेल विकी असेल किंवा त्यांचा सगळा ग्रुप असेल स्वप्नील ला दिली म्हणजे कोणा एका व्यक्तीला दिलेली नाहीये त्या सगळ्या ग्रुपला आपण ही उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे कारण की हे सगळे सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेऊन करोनामध्ये जेवण असेल वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक उपक्रम असतील नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरते पुढाकार घेत असतात दुसरे उमेदवार आपले निलभर भावी फिरोज पठाण आहे फिरोजबाईंना मी खरं तर सुरुवातीच्या काळापासून ओळखतो या ठिकाणी मी पूर्वी यायचो सदकापेटी ना अशी संकल्पना खरं तर अतिशय चांगली संकल्पना कोणी गोरगरीबाला अडचण आली अडी अडचणीमध्ये त्या ठिकाणी कोणाची इच्छा झाली तर त्या ठिकाणी पैशा रुपी आपण त्याच्यामध्ये टाकत असतो आणि त्या ठिकाणी अरे आलता बाई आपला माणूसच विसरून गेलो मी आलता बाई सूत्रसंचालन करत होते तर आता कधी कधी आपला घरातला माणूस आपण विसरून जातो आलता अल्ताफबाईच मी स्वागत करतो परंतु अतिशय चांगली संकल्पना आम्ही जेव्हा सुरुवातीला या ठिकाणी राजाभाऊ आलो त्यावेळेस सतकापेटी म्हणजे आपल्या कुठे इच्छापूर्ती झाली तर आपल्या स्व इच्छेने त्याच्यामध्ये पैसे टाकायचे तिकडे तिथेच पाहिलं कुठं म्हटलं पुढे ना इकडे दोन हजार बारा ला जवळपास बारा वर्ष होऊन गेलेले आहे फिरोजबाईंनी बिपीन दादाच्या हस्ते इथं पहिल्यांदा बोर मारलं आणि तेव्हापासून ती बोर चालू आहे ना तेव्हापासन ती बोर आतापर्यंत चालू आहे म्हणजे सत्तेत असो किंवा नसो जरी कोपरगावकरांनी किंवा वॉर्डातील काही लोकांनी अल्पशा मतांनी नाकारलं असलं तरी त्या ठिकाणी आपली समाजाची आहे इतर उमेदवारांसारखं नाही की मी पडलो मग चोवीस वर्ष इकडं डुंकून सुद्धा पाहिलं नाही आलो नाही आदरणीय दादा आले अनेकदा आपण आमदारकीला अपयश आलं परंतु आज सगळ्यात सर्वसामान्यांच्या अडी अडचणीमध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतो फिरोजभाई अनेकदा मला फोन येत असतो कधी बघा स्वतःच काम आजपर्यंत कधीच घेऊन आले नाही भाय्या हे पेशंट शिर्डी संस्थांना ऍडमिट करायचं आहे या पेशंटला अँब्युलन्स लागते या पेशंटला वैद्यकीय आर्थिक मदत करावी लागल भाय इकडच्या डॉक्टरांशी बोलावं लागल भाय पोलीस स्टेशन मध्ये हि अडचण देताय गरीबा लेकरू आहे म्हणजे कायमच सर्वसामान्यांचं काम फिरोजबाई त्या ठिकाणी घेऊन आलेले आहे तर करोना काळामध्ये अनेक जण घरात बसलेले होते त्यावेळेस देखील फिरोजबाईंनी या ठिकाणी मला चांगलं आठवत गाड्याच्या गाड्या भरून फळ्या वाटप आणि वेगवेगळ्या अन्नधान्य किराणा वाटप केलेला आहे आणि म्हणून आपण एकदा खरंच त्यांच्या सगळ्याच सहकार्यांना या ठिकाणी टाळ्या वाजून आपण त्यांचं कौतुक केलं पाहिजे समाज व्यवस्था म्हणून आपण कोणाला निवडून देतो जे सत्य असो नसो पुढचं आरक्षण काय निघेल उभं राहायचं नाही राहायचं याचा विचारांच्या पलीकडं जाऊन आपण आपल्या व्यस्त जीवनामधून जे काही पै जमा करतो ते कुठंतरी समाजाला दिली पाहिजे या भावनातून खर तर या ठिकाणी ते काम करत असतात त्याचप्रमाणे आपलं शीट संधान पराग शिवाजी हे देखील उभे आहे नऊ वर्षामध्ये सातत्याने प्रत्येकाच्या सुखात दुःखात घरभरणी असल लग्न कार्य असल अंत असल आडी अडचणी आड़ असेल वैद्यकीय मदत असेल अँब्युलन्स असेल त्यांचाही सातत्याने फोन त्या ठिकाणी येत असतो तुम्हाला सांगायला आनंद होतो मला की आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून आतापर्यंत जवळपास साडेतीन चार कोट रुपयाची मदत या कोपरगाव तालुक्यातील गैर गरीब जनतेसाठी वैद्यकीय मधून म्हणून आपण आतापर्यंत दिलेली आहे आणि संजीवनीचा एक स्वतंत्र कक्ष आहे वैद्यकीय विभाग मी देखील पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी इफ्कोच्या माध्यमातून देत असतो त्याला काही असतात आटिया, परंतु जेवढ्यांना शक्य होईल तेवढ्यांना आपण त्या ते ठिकाणी वैद्यकीय मदत देत असतो या सगळ्या बाबी तीन आपल्या फिरतीवर असतात जवळपास अडीच लाख किलोमीटरच्या वर त्या ठिकाणी आपला त्या अँब्युलन्सचा प्रवास झालेला आहे आणि म्हणून सातत्याने स्वर्गीय कोल्हे साहेबांचा सा आपण डोळ्यासमोर विचार ठेवून काम करत आलेला आहे आपण बघितलं की अनेक लोक वरच्या पातळीवर भाषण देऊन निघून जातात आणि खाली तुम्ही एकमेकांच्या डोक्यात दगड घातले काही घातले तरी त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करता परंतु स्वर्गीय कोल्हे साहेब असतील त्यांनी या शहराची शांतता कधीच त्या ठिकाणी भंग होऊ दिली नाही वेळोवेळी आपल्याकडे कधी जातीय ते निर्माण होऊ दिली नाही आरपीआयचे या ठिकाणी सगळे पदाधिकारी आहे रिपब्लिकन पक्षाची चळवळ असाल त्या ठिकाणी अगदी गौतम बुद्धाची पहिली पंचधातूची मूर्ती या नगर जिल्ह्यामध्ये को जर कोणी बसवली असेल तर ती स्वर्गीय शंकररावजी खोले साहेबांनी बसवलेली आहे एवढंच नव्हे तर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आता रशियामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं म्हणून पूर्ण जगाच्या पाठीवर सगळ्यात पहिला जर पुतळा कुठं बांधला गेला असेल तर चाळीस वर्षापूर्वी आपल्या कोपरगाव नगरीमध्ये अर्धाकृती पुतळा मावशीकडून त्या ठिकाणून त्यांचा काळी पंचाहत्तर हजार ते एक लाख रुपयाची मदत करून पहिला पूर्ण आकृती पुतळा अर्धाकृती आकृती पुतळा अण्णाभाऊ साठेंचा बनवला गेला त्या छापा घेऊन मग संबंध महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठेंचे पुतळा त्या ठिकाणी उभे केले गेले संजय नगर असेल काकडी असेल वेगवेगळ्या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अर्ध्याकृती पुतळे असतील किंवा आपल्या मुस्लिम बांधवांचे वेगवेगळे सण उत्सव असतील जवळपास आपण दरवर्षी या ठिकाणी पार्टीसाठी आपण येत असतो रमजान ईद निमित्ताने कैक वर्ष चाळीस पन्नास वर्षांपासून ही स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या कालखंडापासून चालू असलेली ही परंपरा आहे प्रत्येक समाजाचे धार्मिक सण असतील त्यामध्ये प्रत्येक मस्जिदीमध्ये पत्नीसाठी मी तिथं चार तास त्या ठिकाणी फिरोजबाई तुम्ही सगळेच होते आम्ही भांडलो त्यावेळेस खरं तर भ्रष्टच नगरपालिकेचे सीओ होते त्याच्यामुळं त्यांच्या नाड्या आमच्या सारख्यांना माहीत असतात आम्ही सांगितलं की हे करा नाही तर आम्ही काही इथून हटत नाही त्याच्यामुळे त्यावेळेस त्यांनी कुठून केले त्यांचं त्यांना माहिती परंतु सात साडेसात लाख रुपयाची मदत आपण त्या आपल्या भगिनी जी विधवा झाली होती तिला मिळून दिलं एवढंच नव्हे तर तिला त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये तिला नोकरी देखील त्या ठिकाणी आपण आपण लावून दिली हे सगळं कारण म्हणजे गोरगरीब जनतेला डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी काम करत असतो मगाशी आमच्या अकबरबाईंनी खरं तर चार पाच सूचना या ठिकाणी मांडल्या की माऊली मंगल कार्यालय आपल्या इथं बऱ्याच वर्षांचं त्याचं कामकाज पडलेला आहे आणि माऊली मंगल कार्यालयाचा खर तर निर्माण स्वर्गीय कोल्हे साहेबांच्याच काळात त्या ठिकाणी झालं अनेकदा दादांनी त्याला रंगरोंगटी असेल असल किंवा भांडे असतील पंच्याण्णव साली बांधलं होतं राजाभाऊ इथं आहे साहेब आमदार होते दिलीप भाऊ धारुंकर माझ्या मते त्यावेळेस नगराध्यक्ष होते आणि त्यांनी ती मागणी केली की आपण त्या ठिकाणी माऊली मंगल करण्याचं नूतनीकरण करावं मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की आपल्या या तिन्ही उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्या आम्ही पहिला याने ते काम पूर्णत्वास नेऊ एवढा या निमित्ताने आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो कारण की मगाशी सांगितल्याप्रमाणे अकबरवाईंनी कलश आणि कृष्णही आपल्याला परवडणार नाही सर्वसामान्यांचे लग्न असतील अडचणी असतील या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण करता येतात आपल्याला त्याचप्रमाणे सुरक्षेचा महत्वाचा विषय अकबरबाईंनी उचलला आपण बघतोय की गेल्या चार पाच वर्षांमध्ये समाजा समाजामध्ये थेट निर्माण होतोय अनेक ठिकाणी त्या दोन समाजाला भडकवून देण्यात येतं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजवण्यात येते परंतु राज्यकर्ते म्हणून स्वर्गीय कोल्हे साहेब असतील आदरणीय बिपीन दादा असतील किंवा आमदारता असतील आपण बघितलेलं आहे की नेहमीच समाजापुढे एक आदर्श ठेवण्याचं काम केलेलं आहे शांतता कमिटीमध्ये अनेक आता हो घातलेले उमेदवार वेगवेगळ्या पक्षातून उभे आहे ते त्यावेळेस उत्सवणारे भाषण करत होते परंतु ताईंनी माईक हातात घेतला आणि सांगितलं की ही शांतता कमिटी आहे का भडकाव कमिटीचा बैठक आहे त्याच्यामुळे वेळोवेळी समाजाचे चुकीच्या पद्धतीला कान टोचून योग्य दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी कोल्हे परिवाराने केलेलं आहे अनेकदा आपण बघतो मी अनेकदा म्हणतो की वेगवेगळे वेग निकाल लागता वेगवेगळं वेग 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 विश्लेषण होतं परंतु दोन हजार एकोणीसला जरी आम्ही अल्पशा मताने ताई त्या ठिकाणी पडले असतील तरी त्यानंतर आपण हरीफबाई कुरेशी यांना दोन हजार वीस किंवा एकवीस साली चाळीस वर्षात कोणीच त्या ठिकाणी समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं नव्हतं अनेक विरोध असताना देखील आपण स्वर्गीय करीमबाई कुरेशी यांचे चिरंजीव हरीफबाई कुरेशी यांना त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष केलं आणि एक समाजाला न्याय देण्याचं काम आपण त्या निमित्ताने केलं त्यामुळं आपले उर्दू शाळेचे जागेचा प्रश्न असेल कब्रिस्तानचा प्रश्न असेल हा देखील त्याच नगरपालिकेच्या माध्यमातून आपण तो मार्गक्रम केलेला याच बरोबर असे अनेक प्रश्न तर वेळोवेळी मार्गी लावलेले आहे ला जन्म केंद्रात काय मुख्यमंत्री कोणाचा आहे पालकमंत्री कोणाचे आहे मग नगराध्यक्ष कोणाच झाला पाहिजे स्थानिक उमेदवार कोण पाहिजे मग सगळ्या कमळाचं झालं म्हणजे गल्ली ते दिल्ली आपल्याला त्या ठिकाणी कुठलीही अडचण येणार नाही एवढंच आश्वासित करायला मी खरं तर या ठिकाणी आलेलो आहे घड्याळाला आपण आमदारकीच्या संधी दिलेली आहे उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी काय निधी आणायचा प्रयत्न करतील ते करतील पण कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कमळ निवडून द्या मी निधीची कमतरता पडू देणार नाही आणि कोपरगावकर मला माहिती हुशार आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनाही कामाला लावायचं असेल तिथे समतोल साधतील आणि म्हणून मुख्यमंत्र्यांकडूनही निधी आणायचा असतील तर तुम्हाला खाली दोन कमळ आणि वरती एक कमळ आणि उपमुख्यमंत्र्याला ऑलरेडी तुम्ही एक वर्षभरापूर्वी मतदान करून त्यांनाही कामाला त्या ठिकाणी लावलेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा दोन्ही होतकरू आहे विशेषतः तो चांगला मुलगा कुठे गेला <laughs> चांगला मुलगा आहे तो तो जरी म्हटला कामाचा माणूस आहे आपला माणूस आहे हक्काचा माणूस आहे आणि तो निवडून आले तर मी ग्वाही देतो की एकही एक दंगल हो या ठिकाणी होणार नाही याची जबाबदारी माझी राहील अनेक आपल्या धर्मक्रांताची विटंबना झाली मी स्वतः पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गेलो होतो तुम्ही निश्चिंत राहा या ठिकाणी कोल्हे साहेबांपासून आम्ही आपल्या माग सक्षमपणे उभे आहोत आपण त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या मतदान मतांनी तारखेला करा पुढचे पाच वर्ष काम करायची जबाबदारी स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आहे पण त्याचबरोबर परागजी संधान यांच्या खांद्याला खांदा लावून मी देखील त्या ठिकाणी आपले प्रश्न सोडवण्याकरता अहोरात्र या ठिकाणी उपस्थित राहील किती काही झालं तरी एक जाता जाता एक कथा सांगू इच्छितो की जंगलाला त्या ठिकाणी आग लागलेली होती सगळे प्राणी पक्षी त्या ठिकाणून पळायला ला लागले मात्र चिमणी तिच्या चोचेमध्ये पाणी घेऊन ती आग विजवण्याचं काम करत होती त्यात एक पळून जाणारा प्राणी तिला म्हटला की अग चिवतई तुझ्या या चोचेतून पाणी उचलून एवढा मोठा आग विजवू शकणार नाही तू काबर बरं हे आहे परंतु त्या चिमणीने जे उत्तर दिलं ते अतिशय सुंदर उत्तर दिलं की ज्या ज्या वेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळेस मी आग विझवणाऱ्यांमध्ये होतील अशी माझी नोंद घेतली जाईल ना की आग लावणाऱ्यांमध्ये होती म्हणून हा परिवार कायमच आग विझवणाऱ्यांमध्ये राहिलेला आहे आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा शाश्वती देतो की कुठल्याही पद्धतीचं जातीय तेढ या शहरामध्ये आम्ही येऊ देणार नाही आणि भविष्यातही याची शाश्वती आपल्याला देतो सर्वांगीण विकासासाठी आपण कोपरगाव नगरपालिका दोन हजार पंचवीस ला या तिन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्याल हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो जय हिंद जय आपण कोपरगाव नगरपालिका निवडणूक सामोरे जात आहे सामोरे जात असताना आपण जे उमेदवार निवडून देणार आहे किंवा अध्यक्ष परागजी संदन साहेब यांना यांना यांची तुलना दुसऱ्या उमेदवाराशी करून बघा ते उमेदवार कधी जिकडे आपल्याकडं आले नाही किंवा गोरगरीब जनतेचे काय हाल आहे किंवा काय समस्या असन पूर असन किंवा महामारी असन कोरोना असन अशा काळात ते कधी आपल्या ए सी एसीतून बाहेर आलेच नाही एसी गाडीतून कधी बाहेर आले नाही आपण काय बी वस्तू खरेदी करत असताना आपण ते चार वेळेस दुकाने चेक करतो व त्याची प्राइस अजून दोन दुकानात पाहतो दो। आपण हे कोपरगाव नगरपालिका अध्यक्षपद किंवा उमेदवार हे आपण कोपरगाव त्यांच्या हातात देणार आहे त्यांच्या त्यांच्याकडून तुलना करून बघा की याचं भवितव्य कोण बदलणार आहे यांचं भवितव्य भक्तपरा संद साहेब विवेक भैया कोल्हेारखेला कोपरगाव भविष्य दोन तारखेला तार आहे आप आणि आप आपल्या आपल्या अमूल्य मतानी किंवा आपल्या जेव्हा मतदान करत करण्यासाठी तुम्ही जात असताना थोडं विचारपूर्वक विचार करा कारण की विचार विचार हे करा का आपण यांच्या मूळ ताब्याला बळी न पडता यांच्या आमिषाला बळी न पडता यांच्या म्हणण्यावर बळी न पडता आपल्या संकटकाळी कोण उभं राहतो विवेक भैया संदन साहेब मी जो पण समजा कोरोना काळामध्ये केलं कोरोना काळामध्ये मी नाही मावळा ग्रुपांनी गेलेले हे सगळ्या मावळा ग्रुप मुलांना मी त्यांचे आभार मानतो कारण की मी एकटा कोणी नाही ज्यावेळेस ज्यांना कोरोना काळ आला त्यावेळेस भैयानी संदन साहेबांनी कॉल करून सांगितलं आपले जे हक्काचे माणसे आपल्या भागातले इंद्रानगर गांधीनगर दत्तानगर एकशे पाच या माणसांकडे जाऊन बघा तुमचं असं नाही का तुम्ही नगरसेवकच पाहिजे किंवा काय पाहिजे तुम्ही आपल्या हक्काचे माणसं आहे आपल्या जीवाळीचा प्रश्न आहे आपल्या जीवाभावाचे माणसं आहे त्यांच्यावर लक्ष द्या त्यांच्या आडी अडचणाला त्यांच्या संकटाला धावून जा काही पण तर आमच्या समस्या असन आम्ही समजन साहेबांना भैयांना यांच्या माध्यमातून तुमचे जे आडे अडचण असेल ते सोडवतात म्हणून आता माझ्या माझी मंडळी इलेक्शनला उभे अ अ मध्ये स्वप्नील मंजूळ ब नगर अध्यक्ष पदाला उभे आहे तरी आपल्या आपल्याकडून माझ्या हात जोडून कळकळीची विनंती आहे का येत्या दोन तारखेला कमळ या चिन्हा समोरील बटन दाखवून प्रचंड बहुमतीने माझा विजय करा धन्यवाद मी चॅट घालू मी म्हटलो अहो हे कस मग त्यांनी समजून सांगितलं की देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांच्या ताटाला हे ताट लावून जेवायला बसतात म्हणजे हे किती मोठे सहकार सहकाराच्या माध्यमातून महाराष्ट्रात आपण सहकाराचा झेंडा संस्थेचा झेंडा मिरवतात मग आपण या छोट्याशा नगरपालिकेत का आले आपण तर खूप मोठे होते या यामाग काहीतरी गोड बंगाल असेल यांना निवडून दिल्यानंतर हे म्हणतात मी फक्त मोठ्यांचेच काम करणार मग काहीतरी नक्कीच यांच्या मनात त्या ठिकाणी जाऊन त्या खुर्चीची उब घेऊन दुसरं तर काही करायची इच्छा नाही ना मित्रांनो मी या ठिकाणी आपल्याला सांगण्यापेक्षा तुम्ही प्रतिक्रिया दिली हे खूप महत्वाची आहे या प्रभागातला नागरिक जागृती तुम्ही दाखवून दिलाय आणि तुमची गव घेऊन सांगतो का या ठिकाणी आपल्या निवडून होतील तुम्ही मांडलेला प्रश्न शंभर टक्के बरोबर आहे कोरोना काळामध्ये ज्या वेळेस माणसाला पाणी द्यायला कोणी बाहेर येत नव्हता त्यावेळेस या प्रभागामध्ये फिरोज भाई घराघरात जाऊन किराणा वाटत होते योगा योगाने भैया साहेब त्यावेळेस रमजानचा मायना देखील होता लोकांना रोजा सोडायच्या करायचा हा प्रश्न निर्माण झालेला असताना हिरोज भाई हिरोज सहकारी मित्र अल्ताफभाई अल्ताफाईचे सहकारी मित्र संपूर्ण मावळा ग्रुप आणि या मावळा ग्रुपचे सगळे मावळे हिंदू मुस्लिम दलित सगळ्याच्या सगळे मुस्लिम समाज याच्या त्या संध्याकाळी उपास सोडण्यासाठी ते आपलं ऐपतिचं सामान घेऊन येत होतं हे विसरण्यासारखं नाहीये